नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर आमरापूर मैदानामध्ये आला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आमरापूर मैदानामध्ये आला आहे. मग बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा मोहिल शेठ धुमाळ यांच्या साम्राज्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आमरापूर मैदानामध्ये आपल्याला मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, याआधीसुद्धा साम्राज्य व बकासूर एकत्र पळाले होते, त्यावेळेस बकासूर व साम्राज्याने गुलाल घेतला होता. तर मित्रांनो, आज देखील आमरापूर मैदानामध्ये बकासूर व साम्राज्य नक्कीच धुमाकूळ घालतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.